आपण जर एक्सेसिव्ह ऑइल कन्झम्पशन करत असू, म्हणजे आपण क्वांटिटी कमी खाल्ली पण कॅलरिफिक व्हॅल्यू जास्त पोटात गेली, त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये तेल गेलं. म्हणजे समजा आपण एक बटाटा घेतला आणि एक बाऊल फ्रेंच फ्राईज घेतले. आपल्याला काय माहिती आहे, आपल्याला असं वाटतं की बटाटा खाल्ल्यामुळेच आपलं वजन वाढलं आहे, पण प्रोसेस कसं गेलं आहे त्याच्यामुळे वजन वाढतं. सो उकडलेला एक बटाटा खाऊन आपल्या पोटामध्ये समजा एक्स अमाऊंटमध्ये कॅलरीज जात असतील, तर फ्रेंच फ्राईज ज्याच्यामध्ये बटाटा आहे पण तो तळलेला आहे, तो मीठयुक्त आहे, त्याच्यामुळे double amount of calories consume होतात. मग त्या एक्सेसिव्ह कॅलरीज आपल्या शरीरामध्ये साठायला लागतात चरबीच्या रूपामध्ये आणि त्या चरबीच्या रूपामध्ये शरीरात तर साठतातच साठतात, पण त्या आपल्या ज्या वाहिन्या आहेत, रक्तवाहिन्या, त्याच्यामध्ये पण साठा लागतात प्लाकच्या रूपामध्ये आणि मग रक्तपुरवठ्याला अडथळा निर्माण करणं किंवा इन्सुलिनला रेझिस्टन्स निर्माण करणं, रक्तातल्या साखरेचा समतोल न साधणं, हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी घडायला लागतात. हे सगळं एक्सेसिव्ह तेलामुळे किंवा एक्सेसिव्ह मिठामुळे व्हायला लागतं.